मेथीचे पराठे बनवणार आहे. साधारणतः मी चार लोकांकरता बनवते. त्याच्याकरता मी घेतला आहे अर्धा किलो पीठ गव्हाचं. मी मेथी साफ करून घेतली आहे. साधारणतः हे अर्धा जोडी मेथी आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. बघा, मेथी अशी ना पराठेमध्ये ना अशी बारीक कापून घ्यायची, म्हणजे पराठे तोंडात येत नाही मेथी खाताना, आणि पोरं पण आवडीने खातात. जे पोरं मेथी खायला कंटाळतात ना त्यांच्याकरता असे पीठ मेथीचे पराठे बनवा. एकदा जर का खाल्ले ना ते रोज तुम्हाला असेच पराठे बनवून मागतील. हे पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, याला मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे आपण. या मिरच्या मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहे, असं बारीक केलेलं आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे, कमी जास्त करू शकतात. माझ्या घरात ना थोडा झणझणीत खातात म्हणून मी थोडं जास्त हिरव्या मिरच्या घेतल्या. आता आपण या पिठात घालणार आहे अर्धा वाटी तेल. बघा, ही वाटी मी अर्धा वाटी तेल टाकलेलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण पण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जितकं तेल टाकणार तितकी सॉफ्ट पराठा होतो आणि हे तेवढा जास्त दिवस टिकते. तुम्ही याला प्रवासात सुद्धा या पराठ्याला बनवून नेऊ शकतात. तर हळद मी घातले याच्यात दोन चम्मच. गमतीची गोष्ट म्हणजे काय आहे का पोरांना हे पराठे खूप आवडतात आणि पोरं आवडीने टिफिनला सुद्धा नेतात शाळेत. आता आपण हे आपलं कणिक मळायला घेऊ. पाणी थोडं थोडं करून घाला तुमच्या हिशोबाने. लक्षात ठेवा की आपलं जे कणिक मळताना ना आपलं साधारण चपातीसारखं जसं आपण कणिक लावतो ना त्याच प्रमाणात आपल्याला ह्या पराठ्याचं पण कणिक लावायचं आहे. याच्यात मीठ पण आपल्या आवश्यकतेनुसार टाका. मी मीठ टाकायचं विसरली होती कारण काय कॅमेरा बंद झाला होता ना. आपला हा पिठाचा गोळा तयार झाला आहे. त्यात साधारणतः एक पळी तेल टाकून थोडंसं मळून याला पाच मिनटं रेस्ट व्हायला ठेवायचं, नंतर पराठे बनवूया. हा आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. याला पाच मिनटं करता आपण रेस्ट व्हायला ठेवू, नंतर पराठे बनवू. चला तर मग पाच मिनटाकरता याला रेस्ट व्हायला ठेवू. चला तर आपलं हे पीठ रेडी आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवणार आहे. बघा, सगळे पराठे आपण हेच प्रमाणे लाटून घेणार आहे. चला आपण या पराठ्यांना चांगलं शेकून घेऊ. लावून घेऊ पराठ्याला, त्याला पलटवू, आपण तेल लावू. आपल्या पराठ्याला चांगलं दोन्ही बाजूने असं खरपूस भाजून घ्यायचं. याचप्रमाणे आपण आपले सगळे पराठे बनवून घेऊ. आणि हे पराठे म्हणजे एवढे टिकाऊ असतात ना, तुम्ही कुठे प्रवासी प्रवासात गेले तरी तुम्ही हे पराठे बनवून सोबत नेऊ शकतात आणि सॉफ्ट राहतात, खायला पण खूप टेस्टी असतात. तुम्ही एकदा बनवून बघा.
चला तर हे आपले मेथीचे पराठे किंवा थेपले पण म्हणतात याला, रेडी आहे. बघा किती सॉफ्ट आहे. तुम्ही चार पाच दिवस आरामाने टिकवू शकतात प्रवासात पण. जर का तुम्हाला हे आवडले असेल ना तर नक्की तुमच्याकडे याला काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर का तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू.